शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा सन्मान केला पाहिजे. आज आपण पिंपरखेड इथलचे शेतकरी सुधाकर भांगे ह्यांच्या वावरामध्ये आज आपण आलेलो इथं. मित्रांनो, हेच असे शेतकरी इथं की ह्यांनी 120 टनाचा ॲव्हरेज काढलेलं आहे 1.5 एकरमध्ये. आपलं हे जे आपल्याला जे समोर आता इथं जागा जमीन दिसती, ही सगळी जमीन 1.5 एकर क्षेत्र, सगळं क्षेत्र त्यांचं 1.5 एकर आहे. आणि म्हणजे काय बाकीच्या शेतकऱ्यासारखं दुसरीकडचा ऊस ह्याच्यावर घातला, इकडा तिकडे घातला, असं बिलकुल केलेलं नाही. 1.5 एकर क्षेत्रामध्ये त्यांना 120 टनाचा ॲव्हरेज आलेलं आहे. म्हणजे जवळपास 77-78चं ॲव्हरेज एका एकरमध्ये त्यांनी काढलेलं आहे. तर शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा सन्मान केला पाहिजे. आपण काय इथं कोणाचं प्रमोशन करायला आलो नाही, तर कोणाची मार्केटिंग करायला आलो नाही, तर पण ह्यांचा सत्कार केल्याच्या नंतर बाकीच्या पण शेतकऱ्याला वाटलं पाहिजे किंवा आपण पण ह्यांची स्पर्धा केली पाहिजे आणि ह्यांच्यापेक्षा पण 1 टन 2 टन का होईना, 10 टन का होईना पण शिल्लक काढलं पाहिजे. तर त्यामुळं आपण सुधाकरजी भांगे यांचा आज आपण इथं सत्कार करण्यासाठी आलो इथं. सुधाकर भाऊ, किती ॲव्हरेज आलं तुम्हाला?
120 टन 1.5 एकर मध्ये.
1.5 एकरमध्ये 120 टनाचा ॲव्हरेज आलेलं आहे.
हा.
बरं, काय वाटतंय आता तुम्हाला 120 टनाचा ॲव्हरेज आल्याच्या नंतर काय कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या आपल्या शेतकऱ्याच्या तोडक्या मोडक्या प्रतिक्रिया असतात किंवा आता चांगलं वाटतंय हे 1.5 एकरमध्ये 120 टन ऊस झाल्याच्या नंतर. पण खरंच 1.5 एकरचं ज्यावेळेस त्यांनी उत्पादन काढलं 1.5 एकरमध्ये 120 टनाचं, त्यावेळेस त्याच्या मागची जी अतोनात मेहनत असती, कष्ट असते, तर त्यांनी जे काही रात्री पाणी दिलं असन, दिवसभर पाणी दिलं असन, जे काही बेजाऱ्या झाल्या असत्या, ह्या बेजाऱ्या आपल्याला बाकीच्याला दिसत नाहीत. पण ज्यावेळेस 120 टनाचा ॲव्हरेज आपण काढतो त्यावेळेस मात्र ते आपल्याला दिसायला चालू होतंय. पण अतोनात मेहनत, कष्ट आणि जिद्द ह्या सगळं वापरून त्यांनी 120 टनाचं ह्या जागेवर ॲव्हरेज काढलेलं आहे. तर आज आपण त्यांचा आपल्या वतीनं एक शेतकऱ्याकडून शेतकऱ्याचा सन्मान आपण इथं करणार आहे. तर आता आपण त्यांचा सत्कार करू. हे गुलाल घेऊन. राम राम. चालतंय. एक आपण त्यांना आपल्यातर्फे एक गिफ्ट देऊन पण त्यांचा सत्कार करू. तर इथं आपले चंद्रकांत शिरसाट इथं, आपण त्यांनाही दोन शब्द विचारू. सर, काय वाटतंय तुम्हाला जर आपण असं शेतकऱ्याचा सन्मान केला, यात काय वाटतंय तुम्हाला?
त्याच्यात काय पहा, शेतकऱ्याला याच्यात म्हणजे पुन्हा हुरूप येतं.
हा.
यांनी काढलं, पलीकडे बाबा तात्या येतं.
हा.
आता त्यांना काय वाटन, आता शेतकऱ्याचा सत्कार केला आपल्या मित्रांनी, समजा शेतकरी मित्रांनी, आता ते बी सुद्धा त्या तयारीला लागणार आहेत.
हो. हो, पुढच्या वर्षी आमचा झाला पाहिजे.
हा, पुढच्या वर्षी ते 10-5 टन शिल्लक काढणार यांच्यापेक्षा.
हा हा.
ही चांगली गोष्ट आहे. तुम्ही स्कीम जी राबवतात हे मला खूप आवडलं.
हा. बर बाबा, तुम्हाला काय वाटतंय? दोन शब्द बोला.
मला तर महाराजाला मी पहिल्यांदाच म्हणत होतो, महाराज आनंद आहे, ऊस चांगला आहे. ते म्हणायचे ऊस पडलाच राव आमचा पडला. मी म्हणलं लोटून द्या, ह्याच भाषेत बोलायचं मी त्याला, लोटून द्या, तुम्हाला ऊस चांगला होणार आहे आणि तुम्ही मेहनत घेतली त्याच्यामुळे चांगलाच होणार आहे. मी पुन्हा बोलता बोलता एकदा त्यांना म्हणलो, जिसके मन में चंगा तो काठोज में गंगा रहती है.
हो, बरोबर.
हा, हे बोललेलं आहे मी एवढं एवढं बोलून.
हो हो. है ना? दादा, तुम्हाला काय वाटतं सांगा.
आमचे मित्र सुधाकर भांगे हे एकदम तडफदार शेतकरी आहेत आणि चांगली शेती करतात.
हा. हा.
आणि पुन्हा नंतर याच्यानंतर त्यांचा एक छोटा बिझनेस आहे, म्हणजे जोडधंदा, किराणा दुकान, ते बी चांगल्या प्रकारचे चालवतात आणि शेती चांगल्या प्रकारचे करतात.
हो.
त्याचं बघून इथून पुढे आम्ही त्याच्या मागे मागे चालू आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकू, हीच इच्छा आहे.
हो. हा, दादा, काय तुम्हाला काय वाटतं सांगा.
आमचे मित्र सुधाकरजी भांगे यांना एवढीच विनंती करतो की यांनी जशी मेहनत केली तशी इतर शेतकऱ्याला सुद्धा सल्ला देऊन ते शेतकऱ्याची कशी प्रगती होईल एवढे बघावे.
हो, बरं.
आता ह्या वर्षी पाचट जाळ आहे आपण, पुढच्या वर्षी जाळणार नाही.
हा हा. हा, सुधाकर भाऊ ह्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांना आम्ही आल्यावरच सांगितलं किंवा तुमच्याकडून एवढं पाचट जाळण्यात एवढी चूक झालेली आहे, तर त्यांनी ते आताच क्लिअर केला विषय किंवा एवढी बार आम्ही हे पाचट जाळलंय आम्हाला माहित नव्हतं, पण आता त्यांना माहित झालंय किंवा इथून पुढे पाचट जाळलं नाही पाहिजे, म्हणून ते सांगतात किंवा आता इथून पुढे पाचट जाळणार नाही.
हम्म. हा. हम्म. हम्म. हा. जाळणार नाही, हा.
हा, तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे युट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे, तर दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.